पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात राजकीय घडामोडी वेगानं घडत आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार अनिल सावंत यांना दिवसेंदिवस वाढता पाठिंबा मिळताना दिसतोय. मंगळवारी पंढरपुरातील आजी माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत अनिल सावंत यांना जाहीर पाठिंबा दिल्याने काँग्रेस उमेदवार भगीरथ भालके यांच्या अडचणीत आणखी वाढ झाल्याचं बोललं जात आहे. यावेळी माजी नगरसेवक प्रताप गंगेकर, नगरसेवक अक्षय गंगेकर, नगरसेवक संतोष नेहतराव, नगरसेवक सुरेश नेहतराव, माजी नगरसेवक बाळासाहेब नेहतराव, माजी नगरसेवक शंकर पवार, अमित कसबे, समाधान लोखंडे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह अनिल सावंत यांना पाठिंबा दिला.
हा नगरसेवक आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून आपल्या पक्षामध्ये आदरणीय खासदार अमोल कोल्हे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज पक्षप्रवेश झालाय आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भक्कम पद्धतीने आज आपल्या समोर येतोय. दहा नगरसेवक आहेत, परिचारक पार्टीचे जवळपास तीन चार नगरसेवक आणि राहिलेले भालके पार्टीचे नगरसेवक, अशा सगळ्या पद्धतीचे आमचे संतोष नेत्राव असतील, त्यांचे मित्र कंपनी सगळे आज आपले गंगेकर साहेब असतील, त्या पद्धतीने सगळे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय साहेबांच्यावरती विश्वास ठेवून अधिकृतरित्या पक्षामध्ये आलेले आहेत.